भरलेली ढोबळी मिरची कसली चमचमीत दिसत आहे ना, असं वाटतंय मस्त गरम गरम भाकरी घ्यावी आणि त्यासोबत फस्त करावी. मी पाव किलो ढोबळी मिरची आणलेली, तर जास्त होतील त्याच्यामुळे त्यातल्या दोन बाजूला काढून ठेवल्यात आणि चारचीच मी आता मस्तपैकी झणझणीत अशी भरलेली ढोबळी मिरची करणार आहे. भरलेलं वांगं तर तुम्हाला माहीतच आहे. तर आज मी ढोबळी मिरची कशी करते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर वरचा जो शेंडा असतो ना तिथून असं गोल काढून घ्यायचं आणि त्याच्यातल्या सगळ्या बिया आपल्याला तिथून काढून टाकून द्यायच्या आहेत. प्रत्येकाला करायला तर येतात रेसिपी, पण कसं असतं की प्रत्येकाच्या रेसिपी थोडे थोड्या काहीतरी वेगळ्या असतात. माझ्या मसाल्यामध्ये मी काहीतरी वेगळं टाकते आणि एकमेकांची करण्याची पद्धत समजली ना तर मग कोणतीही भाजी असू द्यात ती एकच नंबर होते. तर आता मी साफ कशी करते ते पाहून घ्या, कारण सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे. आपण भरलेली ढोबळी मिरची कशी करायची यापेक्षा ती साफ कशी करायची हे जास्त महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे छान त्यातल्या सगळ्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत आणि संपूर्ण मोकळी करून घेतलेली आहे मिरची. अशा सगळ्या मिरच्या मी छान साफ करून घेतल्या. आणि आता मसाला पहा, खोबरं, भाजलेली चण्याची डाळ, जिरं, लसूण, थोडीशी बडीसोप आणि तीळ हे सगळं मी छान भाजून घेणार आहे आणि ते बारीक करून घेणार आहे भाजल्यानंतर. तर इथे सगळ्यात महत्त्वाचं शेंगदाण्याचं कूट आपण घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं या रेसिपीला आहे ना तेल आहे ना तुम्ही शेंगदाण्याचं वापरा, अप्रतिम टेस्ट येते. तर आपला मसाला छान बारीक करून झालेला आहे, जास्त बारीक पण नाही, तुम्ही पाहू शकता थोडासा मी ओबडधोबडच ठेवलेला आहे. आणि हा मसाला तुम्ही बारीक करून जरी ठेवलात ना तरी सकाळी तुम्ही वाटण म्हणून ह्याचा वापर करू शकता. घाईच्या वेळेला हे पटकन आपलं होतं आणि तुम्ही अगदी स्टोअर करून तुम्ही आठवडा दहा दिवसही ठेवू शकता, कारण सुक्का मसाला आहे. तर हा मसालासुद्धा मी याच्यामध्ये पाच ते सहा चमचे घेणार आहे. आपल्या जेवढ्या मिरच्या असतील त्या क्वांटिटीमध्ये घ्यायचा. आणि मसाला घेतल्याच्या नंतर हा मसाला मी नंतर फोडणीमध्ये वापरणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, नंतर हळद टाकून घेतलेली आहे. सगळे मसाले छान पडले ना की अगदी खमंग टेस्ट येते. आणि हा माझा कोल्हापुरी मसाला आहे, त्याचाच मी वापर केलेला आहे. आणि एक सिक्रेट मॅगी मसाला, हा जो मसाल्याचं पॅकेट आहे ते कुठल्याही स्टोअरमध्ये अवेलेबल आहे. तर हा मसाला टाकला ना तर खूप सुंदर टेस्ट येते, तुम्ही नक्की एकदा टाकून पहा. टेस्ट कशी वाटते तेही मला कमेंट करून सांगा. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल जे आहे ते मसाल्यामध्ये वरतूनसुद्धा टाकायचं, म्हणजे मसाला छान एकजीव दिसतो. तर ह्याच्यामध्ये दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता हा सगळा मसाला छान मिक्स करून घ्यायचा. खूप सुंदर टेस्ट येते. तुम्ही या पद्धतीने खरोखर भरलेली ढोबळी मिरची करून पहा. त्याचप्रमाणे भरलेली भेंडीसुद्धा तुम्ही या मसाल्याने करू शकता.
तर आता आपला मसाला रेडी झालेला आहे आणि आमच्या घरामध्ये ढोबळी मिरची सगळ्यांना आवडते आणि मिस्टरांनी पाहिलं की मी चारच ढोबळी मिरची घेतल्यात आणि दोन ठेवून दिल्यात, तर त्यांनी त्या दोन्हीसुद्धा घ्यायला सांगितलं. त्यामुळे मसाला जो आहे तो माझा थोडासा कमी पडला, कारण मी चार मिरच्यांच्या अंदाजानेच मसाला बनवलेला होता, पण नंतर फोडणीला आपण घालतोच, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते व्यवस्थित मॅनेज होतंच. आणि आता तुम्ही पाहू शकता मिरच्या कशा छान भरल्या जात आहेत. तर अशाच प्रकारे आता मी सगळ्या मिरच्या छान भरून घेणार आहे आणि आपल्याला त्यानंतर फोडणी टाकून घ्यायची आहे. मिरचीच्या आतमध्ये सारण व्यवस्थित दाबून तुम्ही भरलत ना की मिरची टेस्टला सुद्धा खूप छान लागते. हे जे वाटण आहे ना त्याला भाजकी चण्याची डाळ आपण वापरली ना त्याच्यामुळे छान टेस्ट येते. आता अशा सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्या मी छान भरून घेणार आहे आणि तुम्ही आता पाहू शकता माझ्या चार मिरच्यांच्या ऐवजी सहा मिरच्या झालेल्या आहेत. तर आता फोडणी घालून घेऊयात. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे, ही सगळ्यात महत्त्वाची टीप. नंतर राई टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि नेहमीप्रमाणे थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट मी टाकलेलं आहे, कोल्हापुरी लाल तिखट आहे. आणि जो आपला मसाला राहिला होता तो मसालासुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे खमंग टेस्ट येते मसाला याच्यामध्ये छान परतला गेल्यामुळे. अगदी दोन मिनटं हा मसाला स्टर करत राहायचा, ना नाहीतर खाली करपू शकतो. यामध्ये आता आपल्याला आपण ज्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या ॲड करायच्या आहेत, टाकून घ्यायच्या आहेत. पाणी लगेच टाकायचं नाही आहे, तर अगोदर मिरच्या टाकायच्या आणि दोन मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्याच्याने काय होतं, तेल जे आहे ते सगळ्या मिरच्यांना छान लागलं जातं आणि तेलाचा जो खमंगपणा आहे तो मिरच्यांमध्ये छान येतो. आता दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी टाकताना सुद्धा याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं, का तर मी तुम्हाला नेहमी सांगते, आपण कोणतीही भाजी करतो ना तर ती हाय टेम्परेचरवरती असते आणि थंड पाणी जर टाकलं तर त्याचं टेम्परेचर डाऊन होतं. तर त्याच्यामुळे कोणतीही भाजी तुम्ही करा त्याला गरम पाणीच तुम्हाला वापरायचं आहे. काही वेळेला सगळ्या स्टेप बरोबर वापरल्या जातात, पण पाणी मात्र जर तुम्ही गार टाकलत ना तर मात्र तुमची टेस्ट जी आहे ती बिघडू शकते. तर उरलेला मसाला जो आहे तो मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला लागेल शिजण्यासाठी जेवढं लागेल त्याप्रमाणे मी गरम पाणी ओतून घेते. पाहू शकता तुम्ही, मी गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. आणि आता छान सगळ्या मिरच्या हलवून घ्यायच्या आणि झाकण ठेवून याला शिजवून घ्यायचं आहे. दोन दोन मिनिटांनी मिरची बघत राहायचं, कारण पाणी आटू शकतं आणि मिरची खाली करपू शकते. त्यामुळे माझी ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच मला कळवा. आणि हो, माझ्या जर रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता झाकण ठेवून मी मिरची जी आहे ती छान शिजून देणार आहे. पाच पाच मिनिटांनी झाकण ओपन करून मिरची छान आपल्याला हलवून घ्यायची, म्हणजे ती सगळ्या बाजूंनी छान शिजली जाते. बऱ्याच वेळा काय होतं की घरातले भांडणाचे व्हिडिओज दाखवले, नको तसे व्हिडिओ दाखवले की भरपूर व्ह्यूज येतात आणि लाईक्स येतात. परंतु काय होतं की काही जण जे मराठी लोकं आहेत तीच आपल्या मराठी लोकांना पुढे जाऊन देत नाहीत. तर असो, ज्यांना माझे चॅनल आवडत असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघू शकता छान मिरची शिजली गेलेली आहे आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आणि शिजली कशी, नवीन ज्या मुली असतील त्यांच्यासाठी एक टीप सांगते, शिजली कशी ते पाहण्यासाठी आपली सुरी जी असते ना ती याच्यामध्ये थोडीशी टोचून बघायची. जर पटकन आत गेली तर आपली मिरची छान शिजलेली आहे आणि त्याच्या कलरवरून तर कळतंच. तर पाहू शकता माझं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. स्वामींना प्रसाद दाखवून मी आता जेवायला घेईनच. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. श्री स्वामी समर्थ.